लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात भाजपा पक्षातर्फे विविध ठिकाणी भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. बदलापुरातील शिरगाव आपटेवाडी येथील समाजसेवक बाळा राऊत यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर देखील भव्य कार्यकर्ता मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्याला भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील व मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आतापर्यंत पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्वात जास्त गर्दी असलेला हा मेळावा संदेश उर्फ बाळा राऊत यांनी भरवला असल्याचं वक्तव्य यावेळी पदाधिकाऱ्यांनी केलं. समाजसेवक बाळा राऊत हे अद्यापही कोणते पद न भूषवता समाजसेवक म्हणून कार्य करतायत, तरी देखील त्यांच्या या कार्यकर्ता मेळाव्याला बदलापुरातील इतर मेळाव्यांपेक्षा जास्त गर्दी दिसून आली. ही गर्दी कपिल पाटील यांच्यावरील विश्वासामुळेच आले असल्याचे वक्तव्य यावेळी बाळा राऊत यांनी केले आहे. बाळा राऊत यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. दहीहंडी उत्सव, स्वातंत्र्य दिन या व इतर अनेक कार्यक्रमांना देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. या कार्यकर्ता मेळाव्याच्या दरम्यान बाळा राऊत यांनी कपिल पाटील यांचा विशेष सन्मान देखील केला. या सन्मानाच्या वेळी त्यांनी कपिल पाटील यांना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या एकत्रित फोटो असलेली फ्रेम भेट म्हणून दिली. ही फ्रेम बघून कपिल पाटील यांनी बाळा राऊत यांचे विशेष कौतुक केले आहे.
योगायोग कसा आहे बघा, वार्ड नंबर 23 आणि लोकसभा पण 23. भिवंडीची लोकसभा नंबर 23 आणि वार्ड नंबर पण 23. म्हणजे ते आता 20च राहणार आणि आपण 23 होणार. आणि दुसरा योगायोग कसा, सगळीकडे सन्मान झाला, गुच्छ दिला, कोणी हार दिला, इकडे बाळाने सन्मान केला, फोटो दिला, फोटोमध्ये मोदी, मोदींच्या हृदयात मी. आता पुढचा फोटो बनवायचा. माझ्या हृदयात बदलापूरची जनता आणि बदलापूरच्या हृदयात कमळ निशाणी टाकून द्यायची. बदलापूरच्या जनतेमध्ये बाळा आला.
तसेच यावेळी बाळा राऊत यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा विजय नक्की होईल असे वक्तव्य सुद्धा केले आहे.
भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आज कार्यकर्ता मेळावा आज आम्ही या शिरगाव परिसरामध्ये राबवला असता विभागातील हजारो लोक, हजारो कार्यकर्त्यांनी आणि विभागातील अनेक अन्य लोकांनी देखील या आज कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सहभाग घेतला. खऱ्या अर्थाने देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जे प्रकारे काम करत आहेत आणि आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील जे साहेब जे काम करत आहे याच्यावरती विश्वास ठेवून आज एवढ्या मोठ्या संख्येने हे लोक या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थाने कोणी जरी किती साहेबांवरती टीका केले, किती प्रश्न जरी हे केले तरी खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचाच विजय होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये कपिल पाटील साहेबांचाच विजय होणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे समर्पित कार्यकर्ते या प्रभागाचे तेजस्वी ओजस्वी तरुण तडफदार नेतृत्व बाळा राऊत, सुनील पेंडुलकर आणि प्रत्येकजण यांनी मेहनत घेऊन आदरणीय कपिल पाटील साहेब यांना लोकसभेत पाठवण्यासाठी आणि या देशाचे पंतप्रधान परमश्रद्धेय पूजनीय श्री नरेंद्रभाई दामोदरदास मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळेजण एक दिलाने एकजुटीने सर्व माझ्या मायमावल्या माता भगिनी हे कार्यरत राहणार आहेत आणि अशाच प्रकारचे काम जे आहे ते येत्या काळात आम्ही अगदी शेवटच्या दिवसापर्यंत करत राहू. 20 तारखेला 5 वाजेपर्यंत अथक प्रयत्नाने आम्ही मतदान करून आणण्याचा कसोशीने प्रयत्न करू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.